कारण चार वार्डांचा एक प्रभाग आहे, शक्तिशाली माणसं लागतील. एखादा जरी वीक असला तरी त्या तिन्ही सीटा या धोक्यात येतील. तो धरून चारी त्यांना सर्वे करावा लागेल, चांगली माणसं काढावी लागतील, लोकांना आवडणारी माणसं काढावी लागतील. आता माझ्या जवळच आहे म्हणून असं रेटारेटी करून चालणार नाही. आणि समजा काही ठिकाणी जमलंच नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू. आणि तिन्ही पक्षावर आम्ही म्हणजे एकमेकावर टीका करायची नाही आणि निवडणुकीनंतर एकत्र यायचं. महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवायचा नाही.
कशी असणार?
ते काय सर सरळ सर डायरेक्ट फाईट.
कारण दहा वर्ष तुम्ही एकत्र होता, पंधरा वर्ष एकत्र होता.
पंधरा आणि पाच वर्ष मी आणि विनय कोरे अशी वीस वर्ष आम्ही सत्तेत आहोत.
आणि अजून पण आहे.
आता डायरेक्ट फाईट.
कारण तिथं म्हणजे
या निवडणुकीत कसलंही कॉम्प्रोमाइज नाही. हातचं हातचं न राखता ते अद्याप प्रतीक्षा करावी लागेल त्यांना.
स्थानिक स्वराज्य संस्था.
सर्वमान्याचा प्रश्नच नाही. रेसमध्ये घोडा सोडला तर रेसमध्ये येईल ना, रेसमध्ये घोडा सोडलेला आहे आपण.
हा.
कारण चार वार्डांचा एक प्रभाग आहे, शक्तिशाली माणसं लागतील. एखादा जरी वीक असला तरी त्या तिन्ही सीटा या धोक्यात येतील. तो धरून चारी त्यांना सर्वे करावा लागेल, चांगली माणसं काढावी लागतील, लोकांना आवडणारी माणसं काढावी लागतील. आता माझ्या जवळच आहे म्हणून असं रेटारेटी करून चालणार नाही. आणि समजा काही ठिकाणी जमलंच नाही तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत करू. मुख्यमंत्री महोदयांनी परवा सांगितलेलं आहे. आणि तिन्ही पक्षावर आम्ही म्हणजे एकमेकावर टीका करायची नाही आणि निवडणुकीनंतर एकत्र यायचं. महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवायचा
शहरात तुमची लढत दोस्ताबरोबर मैत्रीपूर्ण असणार का कशी असणार?
नाही. ते काय सर सरळ सर डायरेक्ट फाईट.
कारण दहा वर्ष तुम्ही एकत्र होता, पंधरा वर्ष एकत्र होता.
पंधरा आणि पाच वर्ष मी आणि विनय कोरे अशी वीस वर्ष आम्ही सत्तेत आहोत.
आणि अजून पण आहे.
आता डायरेक्ट फाईट, वैचारिक लढाई ना.
कारण तिथं म्हणजे
या निवडणुकीत कसलंही कॉम्प्रोमाइज नाही. हातचं हातचं न राखता माझ्या स्वभावाप्रमाणे,
स्थानिक स्वराज्य संस्था.
भाबड्या स्वभाव.
हां, भाबड्या स्वभावाप्रमाणे. ठीक.
पण गोकुळमध्ये असंच.
आणि तो निवडणुका झाल्यानंतर आता मी माझ्या भावनात मला अनेक वेळा व्यक्त केलं की बाबा त्या चांगल्या संस्था आहेत आपल्या राज्यातल्या, सगळ्यांनी एकत्र येऊन करूया आपण.
आधी प्रश्न झाला की नाही माहीत नाही आहे, कारण मी उशिरा आलो, उशिरा सांगितलं. तर ते नवीन मुश्रीफ साहेबांनी कारखाना चांगला चालवलेला आहे, बऱ्याच गोष्टीचा अनुभव आहे, युवा आहेत, त्यांना अजूनही जिल्हा पातळीवरचं चांगलं पद नाही आहे. मोठ्या झाडाच्या सावलीत बारकं झाड वाटतं,
त्यांना अद्याप प्रतीक्षा करावी लागेल,
म्हणजे ते सर्वमान्य नाव नाही.
तर थोडंसं
ते अद्याप प्रतीक्षा करावी लागेल त्यांना. सर्वमान्याचा प्रश्नच नाही. रेसमध्ये घोडा सोडला तर रेसमध्ये येईल ना, रेसमध्ये घोडा सोडलेला आहे आपण.
हा.
नाही, तुम्ही सोडायला पाहिजे असं तो विषय आहे.
रेसमध्ये रेसमध्ये घोडा सोडलेला आहे.
कार्यकर्त्यांची मागणी आहे असं आम्ही ऐकले, कार्यकर्त्यांचा आग्रह आहे.
आता सगळ्या कार्यकर्त्यांनी मला एक गिन्नी दोनाने जास्त कळते म्हणून नेता केला की नाही? हा, मग एकदा नेता केला आहे आणि गिन्नी दोनाने त्याच्यावर जास्त मला कळते तर माझं ऐकायचं नाही.
बाकी राज्यावर काय चालतंय राज्यात?
आता राज्यात आज जायला तर तिकडं तीन दिवस राज्याचं ते आहेतच सगळी घेऊन ठावकी माझ्या कार्यालयासमोर.
ते आहे ते आहे.
काँग्रेसमध्ये काही नगरसेवक नाराज आहेत, पक्षांतर करणार म्हणतात. आपल्याकडे कोण आले काय काय त्यातले? कारण आता आपण विरोधच आहे. शारंग देशमुख म्हणा किंवा आणखीन कोण तिकडे नाराज आहेत ती.
सगळ्या गोष्टी आत्ता बोलायच्या नसतात, योग्य त्या वेळेवर बोलू.
<laughs>
म्हणजे ऑक्टोबर फायनल.
जास्त दिवाळीनंतर होती. त्याने निवडणूक आयोगाला त्यांनी स्वातंत्र्य दिले, तुम्हाला काय ह्याच्यात अडचणी आल्या तर या म्हणा माझ्याकडं, आमच्याकडं, त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता सप्टेंबरला जर पावसाळा असेल तर आफ्टर दिवाळीच होईल ना.
घटक पक्ष
परंतु अरुण डोंगरेंच्याबरोबर जी आमची काल चर्चा झाली ती सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये अतिशय हसत खेळत
आणि त्यांनी मान्य केलं.
आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला आहे.
घटक पक्षाचा घटक असलेले राजेश क्षीरसागर आमदार यांनी पहिला महापौर शिवसेनेचाच असेल.
नाही, आता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तिन्ही पक्ष सांगणार महायुतीचा म्हणून.
महायुतीचा आहे.
ज्या सदस्य येतील तोच क्लेम करेल ना. मग तेच म्हणते आम्ही म्हणतोय ना होणार, पण ते आता ज्यावेळी आफ्टर इलेक्शन ज्या सदस्य त्याच ठरणार, ते आज कशाला बोलायचं आपण.
आपलं मागचं कसं होतं, एक एक वर्ष काँग्रेस असायचं, दुसऱ्या वर्षी राष्ट्रवादी असायचं.
असं वीस वर्ष होतो.
होतं होतं.
आमचे जवळ सात आठ दहा महापौर झाले, सात आठ दहा स्टँडिंग कमिटी चेअरमन झाले, उपमहापौर झाले.
हो.
मग साहेब एकाला सुद्धा ना व्यवस्थित कामकाज म्हणजे ते कळे-कळेपर्यंत त्यांचा कार्यकाळ संपतो.
आमचे
असं असंही होतं बऱ्याचदा. म्हणजे सहा सहा महिने किंवा हे जे असं जे
तुम्ही त्याही म्हणता ते बरोबर आहे, परंतु लोकांना आपल्याला पद मिळावं ही इच्छा असते. वास्तविक काय पाहिजे माहिती आहे काय? आयुक्त या जे आहेत त्याने जर व्यवस्थित काम केलं ना व्यवस्थित, तर पदं आली का आणि गेली का ह्यात फारसा फरक पडत नाही.
हं. बरं. हं.
म्हणजे लोकप्रतिनिधींनी ठराव करावा लागतो वगैरे आहे, परंतु त्यांनी जर वेळेवर आता अडीच तीन वर्ष कोण आहे इथं,
हं. नाही. हो. हं.
नाही नाही आणि तेच म्हणतो की यापूर्वी कुठं बदल्या असेल आणि काय असेल याच्यात सदस्यांना आम्ही जोडत होतो, पैसे खात्यात पैसे घेऊन बदल्या करतात. आणि आता काय चालू आहे? ते थांबले?
तो आता तुमचा प्रश्न
थांबले का ते? नाही थांबले, तेच सांगायला
जोडायला पाहिजे म्हणतात.
जोडते.
नाही. माझं म्हणजे असं नाही हो, पण म्हणजे योग्य गोष्टी आणल्या पाहिजेत ना.
मग
नाही, पण नगरसेवक असताना महापालिकेत सामान्य माणसाला एक स्थान हे होतं, आता ते राहिलं नाही.
आणि
हां, कामं व्हायला ते बरं असतात, पण नगरसेवक असल्याचे होत नाही ना.
कामं व्हायला.
होत नाही.
हं.
म्हणजे महापालिकेत
अहो, एक एक असे मी महानगरपालिकेत नगरसेवक बघितले की वार्डातल्या सगळ्यांचं लाईट बिल घेऊन भरतात, त्या नगरपालिकेचा घरभाडा भरतात.
हो. अ, साहेब, आपले अजित राऊत तुमचे नगरसेवक, अ, भागात कोणतं वारलं ना तर त्यांचा मृत्यू दाखला आणून ती दिवसा दिवशी द्यायची.
हां, तर अशी काम करणारे आहेत घरपोच.
एवढं त्यांचं काम असं अटॅचमेंट त्यांची असायची.
लोढा साहेब आहेत की तुमचे मंत्री मंगलप्रभात लोढा, त्यांच्या भागात काय तक्रार केली की त्यांचेच कामगार सगळे पाठवून गटारी साफ करून दे, ते सगळे हे कर.
हां हां, काय
त्यांचे ते फिल्टर असल्यामुळे ते तो तर आहे.
लोढा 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 आहे
ते ट्रक यायचं, त्या ट्रकात बसले सगळे जाऊन.
ते लोढा आहे. अहो, ते लोढा आहे. उद्या समजा अडाणी आणि अंबानीचा कोण मुलगा आला, आमदार किंवा खासदार, ती संपूर्ण
भेटलं का नाही?
वाटप
शहरच करून देतील स्वच्छ.
होय.
हा.
ते आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.